श्रीराम सांस्कृतिक व कला क्रीडा मंडळाच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पंचवटीतील वाघाडी परिसरातील श्रीराम मंदिर येथे श्री हेमंत अण्णा शेट्टी आणि रुपालीताई हेमंत अण्णा शेट्टी यांच्या सहकार्याने प्रभू श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी प्रभू श्री रामचंद्रांची पूजा करून महिला भजना मंडळाच्या वतीने भजनाचा गायनाचा कार्यक्रम करून दुपारी बारा वाजता परिसरातील महिलांच्या हस्ते श्री राम मंदिरातील पाळणा हलवून राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचे हेमंत अण्णा शेट्टी यांच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील करण्यात आला. तसेच आलेल्या भाविकांसाठी सरबत महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. तसेच पीडित कुष्ठरोग कुष्ठरोग सामाजिक बहुउद्देशीय संस्था नाशिक यांच्या वतीने पंचवटी येथील आरपीएफ विद्यालयाजवळील मैदानावर कुष्ठपीडित वसाहतीमधील खेळाडूंसाठी भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले. यावेळी नाशिक, मुंबई येथून इच्छुक स्पर्धकांनी भाग घेतला. यावेळी विजयी संघाला प्रथम, द्वितीय, तृतीय व चतुर्थ क्रमांकाचे विजयी घोषित करून ट्रॉफी, सन्मान चिन्ह व बक्षीस स्वरूपात रोख रक्कम देखील देण्यात आली. यावेळी उपस्थित युवकांनी क्रिकेट स्पर्धेचे आयोजक हेमंत अण्णा शेट्टी यांचे मनापासून आभार मानले.
श्रीराम मित्र मंडळ वाल्मिकनगर नाशिक इथं भरवण्यात आलेल्या अ, श्री राम जन्मोत्सव निमित्त मर्यादित क क्रिकेटचे सामने सर्व कुष्ठपीडित संघटनेच्या मुलांसाठी भरवले.
अनिल केदारे, नाशिक.
जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस कुष्ठरुग्ण वसाहती आहेत. त्या अठ्ठेचाळीस कुष्ठरुग्ण वसाहतीमधून जवळजवळ छत्तीस संघ इथं आलेले आहेत. आज या पहिल्यांदा एवढी मोठी टुर्नामेंट आणि एवढे मोठं आयोजन श्री हेमंत अण्णा शेट्टी यांच्या माध्यमातून भरवणार आहे. तरी मी हेमंत अण्णाचं आमच्या सर्व खेळाडूंच्या वतीने आभार व्यक्त करतो की यापुढे याच्यापेक्षा मोठी आयोजन करावे अण्णा, आणि तुम्हाला आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील, पूर्ण युवकांचा तुम्हाला पाठिंबा राहील. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहू. आणि सर्व कॉलनीच्या संघांना मी सांगतो की हे आपण सर्व एकत्र येऊन एकोपा व्हा. आपण कधी एकत्र भेटत नाही, काही नाही, या माध्यमाने आपण सर्व एकत्र येतो, म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आपलं कुष्ठपीडितचं संघटनेचं नाव जवळजवळ महाराष्ट्रात किती मोठं ते झालं पाहिजे, त्यासाठी हे अण्णांनी प्रयत्न केलेले आहे. अण्णाचा मी परत एकदा आभार व्यक्त करतो.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.